प्रवक्ते NCBSP Niteji Karale साहेब.
ज्या मायमाऊलीच्या उदरात स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, निर्माण केलेलं स्वराज्य टिकून ठेवण्याचं काम, त्याचं रक्षण करण्याचं काम ज्या छत्रपतींनी केलं असे संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महिला इथं बसून आहे आणि ज्या मुली आहे ज्यांना इथे शिक्षणाचा अधिकार दिला अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, नवरा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी, म्हणजे घरची स्त्री शिकली असली तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होऊ शकते, म्हणून तिच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे महात्मा ज्योतिबा फुले, ज्या महामानवाने ज्या माणसाने बहुजनांना शिक्षणासाठी आरक्षण दिलं, त्यांच्यासाठी हॉस्टेलची सुविधा निर्माण केली असे छत्रपती शाहू महाराज, आणि ज्या जिल्ह्यात मी आलो आहे ते पुण्यभूमी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, मला खूप आनंद होत आहे. आत्ताच मी त्यांच्या जन्मभूमीवरून दर्शन घेऊन आलो आणि या समाजासाठी काम करणारे जे काही समाजसुधारक आहेत त्यांना मी इथे अभिवादन करतो, वंदन करतो. आणि विशेषतः 8 दिवसाच्या अगोदर मला दादांकडून कॉल आला का असं असं उद्घाटन आहे, तुम्हाला या लागते आणि शाळेचं उद्घाटन आहे, म्हणून मी आवर्जून आलो. आणि विशेष म्हणजे पहिल्याच रेजिममध्ये पहिल्याच 5 वर्षात एवढं तुफान काम तुमच्या मतदारसंघात दादांनी केलं, म्हणून दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तुमच्या प्रत्येकापाशी एक पुस्तक दिलं आहे दादाच्या विकासाचं, की दादांनी मागच्या 5 वर्षात किती कामं केली आपल्या मतदारसंघात. आता मी बाजूले चर्चा करत होतो, स्वाभिमान यात्रा त्यांनी काढली आहे, त्यातले काही लोक मला सांगून राहिले का सर आम्हाला 3 आमदार भेटले म्हणे एकाच वेळेस. तर मी म्हटलं 3 आमदार कसे भेटले तुमच्या मतदारसंघात? तर एक दादा आहे म्हणे आणि एक दादांची आई आणि दादांचे वडील, जे 24 तास आमच्यासाठी आमदार म्हणून काम करतात, 24 तास उपलब्ध असतात. अजून का पाहिजे तुम्हाला? आणि आता येताना मला दादांनी काही काम दाखवले. पंचायत समितीची नवीन वास्तू तयार झाली. तुमच्या गावात मोठं जिल्हा उपरुग्णालय तयार होऊन राहिलं. कर्जतला आता 4 मजली बिल्डिंग तिथं तयार होऊन राहिली. Maharashtra तली मोठी उपजिल्हा रुग्णालयाची बिल्डिंग तयार होऊन राहिली. रस्ते, जुने रस्ते पहा 5 वर्षाच्या अगोदरचे, आताचे रस्ते पहा. त्याच्यानंतर हे जे शाळा आहे दादा, शाळा हे इतकं मोठं पुण्य आहे का तुम्ही एकव्या लोकायले जेवण चारून, दोनव्या लोकायले जेवण चारून पुण्य मिळू नाही शकत. इथं एक विद्यार्थी जर या एका शाळेतून घडला तर 10 पिढ्याचं 15 पिढ्याचं पुण्य तुम्ही इथून घेऊन जाल आणि ते पुण्याचं काम तुम्ही शाळा बांधून करून राहिले. आणि जिल्हा परिषदच्या शाळा मोठ्या झाल्या पाहिजे, वाढल्या पाहिजे, याच्यासाठी या विचार मंचावर त्यांनी ज्यांना आमंत्रित केलं, जगाले आदर्श निर्माण करून दिला का सरकारच्या शाळा कशा असू शकते. आणि त्यांच्या शाळा मी टीव्हीवरच पाहिल्या. मी सिसोदिया सरांना म्हटलं का मला याच आहे दिल्लीला तुमच्या शाळा बघासाठी, आणि शाळा पाहिल्या, टीव्हीवर पाहिल्या, तिथं स्विमिंग पूल पाहिले. मला एक किस्सा आठवते, अरविंद केजरीवाल साहेबांनी सांगितला होता का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी दिल्लीला आल्या होत्या आणि त्या पंतप्रधानाले दाढीवाल्याले वारंवार आग्रह करून राहिल्या होत्या का आम्हाले केजरीवाल साहेबाच्या शाळा पाहायच्या आहे. तर ह्या बापू म्हणे नाही, हम दुसरी स्कूल दिखाते आपको. तर त्या वारंवार विनंती करून राहिल्या का आम्हाला केजरीवाल साहेबांच्या शाळा पाहायच्या आहे, त्यांनी निर्माण केलेल्या. हे बापूसाहेब ऐकायला तयार नाही, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. त्या म्हणे आम्हाला केजरीवाल साहेबाची शाळा पाहायची आहे. आणि शेवटी त्यानं केजरीवाल साहेबाच्या शाळेला व्हिजिट दिली आणि त्या शाळा पाहून अवाक झाल्या का एवढ्या सुंदर शाळा सरकारच्या कशा असू शकते. दिल्लीमधल्या इंटरनॅशनल स्कूल प्रायव्हेट लोकांना खोललेल्या बंद करायचं काम पडलं, हे जगात पहिल्यांदा असं घडलं. आणि असं काम मनोज सिसोदिया साहेबांनी दिल्लीत शिक्षण मंत्री असताना केलं. हे खरंच उल्लेखनीय. हे बदलाची लाट आहे. डेव्हलपमेंट कशी करावी, विकास कसा करावा, आपल्या संविधानात सांगितलं का आरोग्य, शिक्षण आणि लोकांच्या ज्या काही प्रायमरी सोयी सुविधा आहेत त्या शासनानं द्यायलाच पाहिजे. आता हा कार्यक्रम राजकीय नाही, पण विषय राजकारणावर शेवटी येतेच. म्हणजे त्या प्रायमरी सोयी सुविधा. आणि आमच्या Maharashtra शासनानं मागं GR काढला होता का 20 पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्यात येईल, मागं काढला होता. मग मी व्हिडिओ घेतला, लोकांना सांगितलं, खूप गावातून विरोध झाला, ग्रामपंचायतचे ठराव गेले, तेव्हा कुठं यायनं माघार घेतली. म्हणजे हे चेक करते, आपल्याला हे चेक करायचं काम करते वारंवार का जर आम्ही एखादा निर्णय लागू केला तर लोक याले विरोध करते का, तसं आपल्याला चेक करते ते आपण बयाड आहे का नाही आहे.
आणि त्यानं एक वेळा कोरोनात तुम्हाला चेक केलं, ठीक आहे, कोरोनाची पहिली लाट आली, ते म्हणे तुम्ही घरचे दिवे बंद करा अन तुम्ही का लावा, दिवे लावा, घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा म्हणे. आणि आपण बयाडासारखे लावले. अरे लावले ना, लावले दिवे. माया घरी रोज माई माई एक तुळशीच्या पुढे दिवा लावते, तिले काही सांगायचं काम पडत नाही. म्यानो ते लावले, मी त्याचं ऐकत नाही, कारण मी भारताचं संविधान सांगते, भारतीय राज्यघटनेचा भाग 4 अ कलम 51 अ सांगते का प्रत्येक माणसांनी भारतातल्या विज्ञाननिष्ठ असायला पाहिजे. आणि मी विज्ञाननिष्ठ आहे, मला माहित होतं का दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही. आली दुसरी लाट उरावर, मग म्हणे ह्या घरचे टाट वाजवा, भांडे वाजवा. ह्या बयाड लोकांना फोडून टाकले घरचे कोपरं, परात फोडून टाकले. म्हणजे यायले चेक करते का तुम्ही बयाड आहे का? पहिल्यांदा चेक केलं, हाय रे बयाड. मग दुसऱ्यांदा पुन्हा चेक केलं, क्रॉस व्हेरीफाय करू का खरंच बयाड आहे का? तर त्यानं क्रॉस व्हेरीफाय करून पाहिलं का भारतातले लोक बयाड आहे का. आपण कमीत कमी दुसऱ्यांना सांगितलेल्या गोष्टी खरंच चेक करायच्या का यानं होईन का? आणि नाही गेला ना कोरोना, ताटं वाजवून नाही गेला आणि दिवे लावून नाही गेला. म्हणून भारतातल्या विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ राहा, नाहीतर देशाची संरक्षण मंत्री फॉरेनले राफेल घ्यायला जाते आणि त्याला लिंबू न मिरच्या बांधते. आणि बाहेरच मग ते तिथं रक्षामंत्री फ्रान्सची बी होती, ती पाहून राहिली होती वाकून. What is this? This is a लिंबू न मिरच्या. How does it works? कसं काम करते हे? नाही, if the bomb coming on Pakistan then लिंबून मिरच्या पाईंग ना बॉम्ब वापस जाईन. असं होईन का? अरे कमीत कमी, अरे ते पाहून म्हणजे आपण का जगाले का मेसेज देऊन राहिलो? ठीक आहे, म्हणजे आपल्या पोरायले आपण काय शिकवायला पाहिजे कमीत कमी, म्हणजे याचा तर विचार करा, आहे का नाही? म्हणजे दिल्लीमध्ये मी एक पुन्हा साहेब मनीष सिसोदिया साहेबांना सांगतो, एक मोठा कार्यक्रम पाहिला, आपले पंतप्रधान घेत असते, परीक्षा पे चर्चा. ठीक आहे, आणि ते स्वतः म्हणते मी शिकलो नाही, न शिकलेला माणूस परीक्षा पे चर्चा घेते. ठीक आहे, आणि त्याच्यात तो विद्यार्थ्याला सांगते का मी, ठीक आहे, तुम्ही परीक्षेत पहिले कठीण प्रश्न सोडवा. आता कोणता मास्तर सांगन बयाड का पहिले पहिले सोपी सोडवा सांगन? आता परीक्षात दिल्या नाही, आता त्याचं का समजा? ठीक आहे, डिग्र्या डुप्लिकेट आहे, त्याच्यावर स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं चुकीचं आहे डिग्रीवर, असो जाऊ द्या. तर तुमच्या कर्जतमध्ये नगरपंचायतची बिल्डिंग बांधली दादांनी, ST डेपोचं लोकार्पण आहे वाटते दादा आता इतक्यात. ठीक आहे, नवीन वास्तू बांधली ST महामंडळाची डेपोची. त्याच्यानंतर 15,000 विद्यार्थ्यांना सायकली वाटल्या. आता मी येताना बऱ्याचशा सायकली दादांना दाखवल्या का ह्या आपण दिलेल्या सायकली आहे. आणि विद्यार्थी मस्त सायकल चालवत स्कूल चले हम, अटल बिहारी वाजपेयींची कविता होती स्कूल चले हम, तर ते मला आठवली का बा विद्यार्थी सायकलनं शाळेत चालले, जे विद्यार्थी पैदल येत होते. ठीक आहे, हे जे ड्रास्टिक चेंजेस तुमच्या मतदारसंघात झाले हे दादासारखे आमदार भेटल्यामुळे झाले. म्हणून या विधानसभेत, म्हणून येणाऱ्या विधानसभेत पुन्हा तुम्ही दादांसोबत त्याच निष्ठेनं उभे राहा. पुन्हा आपल्याला एकदा तुतारी का करायची आहे, पुन्हा एकदा तुतारी का करायची आहे, वाजवायची आहे.
क्या बात है.
म्हणून आणि मला आता सांगता सांगता सांगितलं का कोणताही माणूस बिमार पडू द्या, एका हाकेले दादा फोन उचलते आणि त्या माणसाले 10,000चं ऑपरेशन, 1.5 लाखाचं ऑपरेशन असू द्या, 50,000चं असू द्या, सडय हातानं दादा मदत करते. अजून तुमच्यासारख्या लोकायले कसा आमदार पाहिजे नाही का? एवढं सगळे जर तुमच्यासाठी एक आमदार पदावर असताना, कोणतेही मंत्रीपद नसताना एवढा सगळ्या फंड तुमच्या मतदारसंघाले अवघ्या 5 वर्षात आणत असन, तर असे आमदार प्रत्येक मतदारसंघात जन्माले यावे, तिथं मोठे व्हावे आणि असाच आमदार Maharashtra च्या प्रत्येक मतदारसंघाला लाभावा, हेच मी या स्टेजवरून अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्यानंतर जिल्हा परिषदची शाळा मोठं करायचं काम दादा करत आहे आणि मला अभिमान आहे का मी तिथचं मटेरियल आहे, पण जिल्हा परिषदचा माणूस आहे ना जी मी. आणि जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्याला काय होते का, हे पोट्टे जेव्हा शहरात वगैरे सायन्स बियन्स घ्यायला जाते तर त्याला असं थोडंसं कुचमल्यासारखं वाटते का सालं जे पोरं इंग्लिश शाळेत शिकले त्या पोरापेक्षा आपण कुठंतरी कमी आहे का. पण असं कोणत्याच विद्यार्थ्यांना समजू नका. खेड्यातल्या विद्यार्थ्यापाशी सर्वात जास्त नॉलेज असते आणि हे मी तुम्हाला अनुभवावरून सांगून राहिलो का हे पोट्ट तुफान राहते. तुम्हाला सांगतो, एका शेतकऱ्या ॲग्रिकल्चर ऑफिसरपेक्षा आणि एका फॉरेस्ट अधिकाऱ्यापेक्षा शेतकऱ्यापाशी जास्त नॉलेज असते. मी म्हणलं बा आता मला हे कोण सांगितलं, तर गडचिरोली जिल्ह्यात लेखामेंढा नावाचं एक गाव आहे, त्या गावात एक माणूस आहे तुफान, त्याचं नाव आहे देवाजी तोफा, ज्यानं वन हक्क अधिनियम करायला लावला. जयराम रमेश तेव्हा पर्यावरण मंत्री होते. तर त्या माणसाची भेट घेतली, तर माया गावात जर म्हणे एखादा फॉरेस्ट अधिकारी आला तर त्याची तिथंच उचलून ठेवतो म्हणे मी. मी म्हणलं कशी? तर तो त्यांना एक वाक्य सांगितलं, नॉलेज व्हिलेज और कॉलेज. ज्या गोष्टी कॉलेजमध्ये शिकायला नाही भेटत, जे नॉलेज कॉलेजमध्ये शिकायला नाही भेटत ते व्हिलेजमध्ये शिकायला भेटते. म्हणून त्या तीन गोष्टी त्यांना इंटरकनेक्टेड केल्या होत्या. मी म्हणलं एक माणूस खेड्यातला एका युनिव्हर्सिटी एवढा आहे म्हणे. म्हणलं कसं आहे? तर मग जर फॉरेस्ट अधिकारी आला तर मी त्याला विचारतो म्हणे हे झाड कायचं होय? तो पाहते म्हणे आणि विचार करते म्हणे अर्धा तास, आणि मग म्हणते म्हणे का उद्या सांगीन.
पण हेच जर खेड्यातल्या माणसाला विचारलं तो सांगते म्हणे हे मोहाचं झाड होय, हे पानझडी वृक्ष आहे, याचे पान गळते मार्च महिन्यात, याले नवीन पालवी फुटते, मग त्याले फुलं येते, ते फुलं आदिवासी समाजाचे माणसं उचलून नेते, त्याले वाळू घालते आणि मग त्याचा सडवा टाकते. सडवा टाकला का 8 दिवसानं त्याची प्युअर मोहाचा माल काढते. सगळे स्पेसिफिकेशन सांगून देते म्हणे. हे नॉलेज खेड्यातल्याच माणसापाशी असते, हे नॉलेज शहरातल्या माणसापाशी भेटणार नाही. म्हणून खेड्यातल्या पोरांनी स्वतःले कमजोर समजू नये. आणि सगळे लोक दुसऱ्याच पाहते, तो मोठा झाला, तो पोरगा IAS झाला, तो IPS झाला, तो डॉक्टर झाला, ठीक आहे, आपल्या पोट्याले दोष देते, तू कवा होशील, आणि त्याच्यावरच दोष राहते. तुमच्या बाजूचा पोरगा जर पहिला आला, तुमच्या पोराला म्हणतात त्याचा कसा पहिला आला, तुझ्या काऊन नाही आला साल्या. अबे पण पहिला पहिला शीन ना, एका वर्गात पहिला नंबर एकाचा शीन, दोघाचा कसंही. आता तुमच्या पोरगात काही वेगळे गुण असन, तुमच्या पोरामध्ये का गुण आहे हे तुम्ही शोधाचा प्रयत्नच नाही करत. हे पहिले इथं जे जे लोक आहे त्यांना आपल्या पोरामध्ये, आणि जे पोरं आहे जे शिकून राहिले त्यांना पहिले तुम खुद को ढूंढो, बाकी सब गूगल पर मिल जाता है. ठीक आहे, आपण स्वतःलेच विसरलो. आणि म्हणून हे जे भाषा आहे ना, या भाषेत बोलतो, इकडं पश्चिम Maharashtra त बी प्रसिद्ध झाली, मला बी माहित नव्हतं साल. ठीक आहे, या लोकसभेत जास्तच झाली. पहिले मी You Tube वरच मास्तर होतो, बरेचसे लोक पाहत होते. पण तुम्हाला सांगतो, हे जे भाषा आहे हे भाषा माझ्या गावात दिली आणि मी भाषा सोडली नाही. आणि कोरोना याच्या अगोदर क्लास टाकले तेव्हा बी याच भाषेत बोलत राहिलो. कोरोना आल्यावर You Tube वर व्हिडिओ घ्यायला लागलो, तर मला काही लोक म्हणे का तुम्ही चांगल्या भाषेत बोला, You Tube वर लोक का म्हणन. आता ते मले काही जमत नाही, मला तुला घाल कुत्र्याला. आज चांगल्या भाषेत बोलायला गेलो तर येते त्याच्यात marathi भाषेचा पंच, मग आहे तसंच ठेवायचं. मी इंटरव्ह्यू PSIचे 4 वेळा दिले, याच भाषेत दिले. मग एखाद्या वेळेस चांगलं बोलायला गेलो आणि आलं त्याच्यात मले विदर्भाची भाषा, मले आला, मले शब्द आला, ते वैकून घेते इंटरव्ह्यू आलं, अरे हे तिकडला आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही जसे आहे तसे दाखवा ना जगाले. तुम्ही असं बदलून काऊन दाखवता का मी असा आहे? ठीक आहे, कोणासाठीही या जगात बदलाचं नाही, आहे तसेच राहा. तुम्ही जगात युनिक आहे, तुमच्यासारखं या जगात कोणीही नाही. तुमचा चेहरा देवानं अलग अलग बनवला आहे प्रत्येकाचा, नाही तर सगळ्याचे सारखे शिक्के, सगळ्याचे सारखे चेहरे ठेवले असते आणि एक आधारचा शिक्का इथं मारून दिला असता, असा नंबर न कोड न ओळखले असते तुम्हाला बारकोड सारखे. असं आहे का? सगळे लोक अलग अलग आहे, म्हणून सगळ्याची आयडेंटिटी वेगळी आहे. हे लक्षात ठेवा, आपल्या पोराला तेच शिकवा. सारे लोक इथं येऊन तुम्हाला सांगा IAS बन, IPS बन, डॉक्टर बन, पण आता सध्या माणसाची कमतरता आहे. मी तुम्हाला सांगतो का तुमच्या पोरायले माणूस बनवा. आणि सध्या माणसाची कमतरता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं निष्ठावंत मावळ्याच्या भरोशावर. आता आमचे मावळे सुरत मार्ग गुवाहाटी उठून पळते.
वाईट अवस्था आहे. अरे, ज्यांना मंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं, ते घर फोडायला लागले. म्हणून हे लक्षात ठेवा का आता निष्ठावंत लोकांची गरज आहे. तुम्ही निष्ठावंत आहे आणि तुम्ही रोहित दादाच्या मागे निष्ठेनं उभे राहा येणाऱ्या निवडणुकीत, अशीच अपेक्षा व्यक्त करतो. ठीक आहे. आणि एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि संपवतो, जास्त वेळ घेणार नाही, बराच वेळ झालेला आहे. आणि बोलाचं खूप काही आहे, मला 1.25-1.5 तास लागते एका लेक्चरले, पण वेळेच्या अभावी अर्ध्या पाऊण तासात जमून घेतो. तर ज्या ज्या लोकायले असं वाटते, आता म्हणजे काही जास्त दूर जायची गरज नाही आहे. ठीक आहे, जास्त दूर जायची खूप काही गरज नाही आहे. ठीक आहे, हे तुमची ओरिजिनॅलिटी कायम ठेवा. हे या भाषेत व्हिडिओ चालू केले You Tube चे, व्हिडिओ पाहायला लागले, व्हिडिओ लोकायला आवडायला लागले आणि गावरानी भाषेत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमची आयडेंटिटी काय आहे हे तुम्ही निर्माण करा. या भाषेसाठी माया बाबानं एवढ्या शिवा दिल्या मला का काही विचारू नका. प्रत्येक मायबापाला वाटते पोट्ट चांगलं बोलायला पाहिजे, पण मी पुरा गावरानी माल होतो ना जी. शेवटी गावरानी गावरानी आहे, कॉकरेल कॉकरेल, बॉयलर बॉयलर आहे. अजी गावरानीची मजा गावरानीतच येते का नाही? मग ही भाषा जेव्हा व्हायरल झाली तेव्हा अनेक लोकांचे फोन मला यायला लागले. तेव्हा मी माझ्या बाबाच्या समोर, कोरोना होता तर फोन लाऊडस्पीकरवर टाकायचो आणि माझ्या बाबाला ऐकवायचं लोक का म्हणते, कारण त्यावेळेस त्याला विश्वास बसत नव्हता. म्हणून एवढं लक्षात ठेवा का आपल्या मायबापाची मान खालतं नाही गेली पाहिजे. आणि जगातला सगळ्यात मोठा आदर्श तुमच्या समोर तुमचे मायबाप राहते. जर तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर त्या आपल्या शेतकरी कास्तकार मायबापावरच्या पाठीवरची फाटकी बन्यानीचे भोगदाड पाहायचे का आपला बाप का करून राहिला ना आपण का करून राहिलो. म्हणून जे पोरं शहरात शिकायला जाते त्याच्यासाठी माझा संदेश आहे का कमीत कमी आपल्या आईबापाचे कष्ट आठवा, आयुष्य असंच मोठं होईल. आणि असं कोणतंही काम करू नका का ज्यांना आपल्या आईबापाची मान समाजात खालतं जाईल. म्हणून एवढं लक्षात ठेवा, जे काही आयुष्यात होते ते चांगल्यासाठी होते, एवढ्याच अपेक्षेनं आयुष्य जगा, लोकांसाठी चांगला विचार करा, तुमच्यासोबत कधीच वाईट होणार नाही. आणि झालंय वाईट तर त्याच्यातून चांगलं घडन. म्हणून एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि संपवतो. आयुष्यात जे काही होते ते चांगल्यासाठी होते. कदाचित तुमच्यासोबत झालं तर असं समजू नका का चांगलं होईल. कारण मी मायावरून सांगतो का मी पूर्ण गेलेली केस होतो. माया वर्गात मागून तिसरा चौथा नंबर याचा, पण 10व्या वर्गात पुढून दुसरा कसा आला मला समजलं नाही. आणि मी BSc 4व्या लगातार नापास आहे, समर विंटर समर विंटर. लोकायले विश्वासच बसत नाही. आता भाषण देतो तर फेकते म्हणते, आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत.
ठीक आहे. आणि दादा तुम्हाला सांगतो, इथं याच्या पहिले मले घरी, ठीक आहे, नजर कैदेत ठेवाले पोलीसवाले आले होते डिटेन करायसाठी. ठीक आहे. आता तिथं नरेंद्र मोदीच्या सभेसाठी मुरम आणून राहिले होते अवैध, त्याचे 250 ट्रक अडवले म्या 8 दिवसाच्या अगोदर. अन ते सगळे इलिगल होते, एकाही पाशी रॉयल्टी नव्हती. माया विरोधात पोलीस केस दाखल केली. म्हणलं करा, पाहून घेऊ. अन त्याच्यानंतर 3-4 दिवस आतंक केला म्या. तर मले ते पकडायला आले होते. तर मग ते म्हणे मोठे अधिकारी DYSP साहेब येऊन राहिले म्हणे, तुम्ही थांबा म्हणे. म्या म्हणलं मी थांबत नाही, माझा कार्यक्रम आहे. तर म्हणे तुमच्या गाडीत बसू द्या म्हणे. अरे कुठं बसायला म्हणलं, मी दरवाजा ओढत हो, बाहेर दरवाजा ओढे PSI, मी आतमध्ये ओढो. आता याच्या वेळेस कालची गोष्ट. तर म्हणे बसा म्हणे, म्हणे एक तर मला येऊ द्या. म्हणलं येऊ नका, आम्हाला जायचं आहे. तर म्हणलं घ्या रे, घे रे म्हणलं याले आतमध्ये. त्याला टाकला आतमध्ये, दाबला मधात PSI ले. आणि जे गाडी सनसन सनसन पजावली, त्याला वाटले एकटे नेऊन कुठं नेते आणि कुठं नाही. <laughs> हे झाले 5-6 जण आहे. ठीक आहे. मधात मग त्याचं का झालं का नाही, तो म्हणे उतरून द्यावा म्हणे. त्याला उतरून दिला आम्ही. म्हणलं बा उतर तू, ठीक आहे. अरे कुठं जाणार आहे म्हणलं, ठीक आहे, एवढी सिक्युरिटी आहे, तुम्ही 8, 9, 10 हजार पोलीसवाले ठेवले आहे, तिथं मी का करणार आहे? आणि तुम्ही खरंच मोदीच्या सभेत मला आतमध्ये जाऊ द्या का म्हणलं, हाय का नाही? आता म्हणून मग मी तिथून पळत आलो. तर जे काही होते ते चांगल्यासाठी होते, एवढं लक्षात ठेवा. एक गोष्ट सांगतो, संपवतो. एक राजा असते, त्याचा राजदरबार असते. राजदरबारात त्याचा एक चांगला मित्र, सक्का मित्र, चांगला जवळचा लंगोटी यार, त्याचा सल्लागार असते. आणि मी 4 वेळा BSc तर नापास झालो, PSI ची परीक्षा लगातार 4 वेळा physical prelims, mains, physical interview असं 4 वेळा नापास झालो. STI mains 2 वेळा नापास झालो, मेन्स देऊन माझ्या लिस्टीत नाव नव्हतं. Ranger forest class 1 officer 2 वेळा मेन्स दिली, माझ्या लिस्टीत नाव नव्हतं. माझ्या बाप म्हणे तुझ्याकडून काही होत नाही, हे ढोबर बंद कर. ठीक आहे. आणि हे मले असा दाबला वावरात धरून कास्तकारीत, काही विचारू नका. तर मग ते काही विषयच नाही माया. तर त्याच्यामुळे मी 12व्या नापास झालो, 12व्या आत्महत्या करा लागत होती, पण मी केली नाही. ठीक आहे. म्हणून जे पोरं छोटे मोठे पर्सेंटेज कमी भेटले तर चुकीचं पाऊल उचलते, असं काही करू नका भविष्यात. फक्त एवढं सांगतो, हे गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासोबत तुम्हाला कमी पर्सेंटेज भेटले असेल तर कदाचित चांगल्यासाठी होईल. मी PSI झालो नाही, PSI झालो असतो तर इथं ठाणेदार असतो, 50 कॉन्स्टेबल माझ्या हाताखालचं असते, आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, इथपर्यंत माझं आयुष्य सीमित असतं. पण आज माझ्या क्लासमधून PSI होते, STI होते, यावर्षी मागच्या वर्षी 100 पोट्टे पोलीसमध्ये लागले, यावर्षी 60 लागले, पुन्हा अजून रिझल्ट काही बाकीच आहे. ऑनलाईन तर किती लागते आता त्याचा काही विषयच नाही आहे. म्हणून एक चांगला मास्तर Maharashtra तील मुकला असता जर मी PSI किंवा DYSP किंवा अजून काही झालो असतो किंवा RFO झालो असतो तो, असं मले नेहमी वाटते. म्हणून एक राजा असते, त्याचे दरबारी असते. आता एक लोहार येते धावत धावत आणि जोऱ्यानं आवाज येते, राजे साहेब, हे म्या 35 किलोची तलवार बनवली, इले दोन्ही बाजूनं धार आहे, अशी जर मानीवर ठेवली तर 2 इंचाचा घाव पडते साहेब, तलवार तर पहा कशी बनवली. राजा त्या लोहारापाची तलवार घेते आणि पाहते दोन्ही बाजूनं, तलवार तर एक नंबर बनवली रे म्हणते. अशी उचलते आणि अशी उचलता उचलता रपकन हातातून तलवार सटकते आणि रपकन राजाच्या पायाच्या बोटावर पडते. जशी पडते तसंच अंगठा बोटापासून अलग होते, अक्का तलवारीच्या घावात अलग. अलग झाल्यावर बाजूचा त्याचा जो सोबती राहते सल्लागार, लंगोटी मित्र, अरे वा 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 म्हणते, जबरदस्त तलवार आहे म्हणते. अबे साल्या, माया बोटाचा अंगठा तुटला, तुले तलवारीचं आठवून राहिलं का तलवार चांगली आहे? हा, माया दुःख तुले कळून नाही राहिलं का म्हणते. नाही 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 म्हणते, जे होते ते चांगल्यासाठी होते साहेब म्हणते. राजे साहेब, हे तलवारीनं बोट कटते, त्या राजाची तळपायाची मस्तकात जाते, याले घ्या रे म्हणते आतमध्ये, याले तुडवा बरं म्हणते. त्याच्या सोबत्याले अटक करते, याले दुःख नाही म्हणते, माझ्या पायाच्या बोटाचा अंगठा तुटला, त्याले कोणत्यात घेते आणि असा मारते आणि जेलमध्ये टाकून देते. मग ते तवा काही ऑपरेशन करून अंगठा गिंगठा जोडाची पद्धत राहत नाही, ते तुटलं तर तुटलं पायाचं बोट, मग ते जखम बसते, तो त्याचा सोबती जेलमध्येच. मग राजा एक दिवस 4 शिपाई घेऊन जंगलात जाते शिकार करासाठी. आणि शिकार करासाठी जंगलात गेल्यावर 6 वाजते पण शिकार काही भेटत नाही. राजाला वाटते का खाली हात जाणं बरोबर नाही, बेइज्जती होईल. मग राजा म्हणते 2 शिपाईला, तुम्ही इकडं जा, तुम्ही इकडं जा, मी आतमध्ये जंगलात घुसतो म्हणते. राजा एकटा जंगलात घुसते घुसते, 7 वाजते, 7:30 वाजते, 7:45 वाजते, शिकार काही भेटत नाही. आणि बस 50-60 आदिवासी लोक असे भाले घेऊन येते, हुला लाला हुला लाला असे त्याच्या समोर, आणि राजाच्या चारी बाजून चांगले घेरून घेते राजाले. आणि राजाले घेरलं का लगेच त्याले अटक करते आणि राजाले आतमध्ये जंगलात घेऊन जाते. आणि जंगलात नेल्याबरोबर त्याले उद्या त्याच्या देवीसाठी नरबळी द्यायचा राहते. मस्त याची आंघोळ बिंगोळ घालते दुसऱ्या दिवशी राजाची. आणि आंघोळ घातल्यावर बस आता याले फरसावर ठेवायचं आणि तलवारीचा घाव टाकाचा लेकाच्या मानेवर. तर एका आदिवाशाले त्याचं तुटलेलं बोट दिसते, हुला लाला हुला लाला हुला लाला. ते म्हणते आपल्या काही कामाचं नाही हे, याचं ठीक आहे, ह्या काही पुरा नरबळी नाही आहे. तर त्याचं पायाचं बोट तुटलेलं आहे हे पाहून त्याले आदिवासी लोक सोडून देते. राजा वापस येते आणि वापस आल्यावर पहिले त्याच्या सोबत्याले सोडायला लावते.
आणि त्याच्या सोबत्याला सोडायला लावते. अरे बाबा, बरं झालं म्हणते, तुनं म्हणलं होतं म्हणते, जे होते ते चांगल्यासाठी होते, माया पायाचं बोटाचा अंगठा तुटला म्हणून मी वाचलो म्हणते, नाही तर मला आदिवाशानं नरबळी दिला असता म्हणते. म्हणते तुले कसं माहित म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते? अरे साहेब, म्या जर हे म्हणलं नसतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते, तर तुम्ही मला झोडपलं नसतं, तुम्ही मला जेलमध्ये टाकलं नसतं, मी तुमच्या सोबत असतो आणि तुम्ही मला सोबत नेलं असतं, तुम्हाला सोडलं असतं अन नरबळी माया दिला असता. <laughs> त्याच्यामुळे आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठी होते. आपल्यासोबत कदाचित चुकीचं झालं तर भविष्यात त्याच्यातून चांगलं घडन एवढी अपेक्षा समोर ठेवायची. मला दादांनी आमंत्रित केलं, एवढा मोठा शाळेचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला. या विद्यार्थ्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. अनेक विद्यार्थी इथून या भारताचं भविष्य घडवण आणि ठीक आहे, ज्यांनी आयोजित केला त्यांच्याही मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.